जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. दरा प्रकल्पाच्या पाईप डिस्ट्रीब्युशन योजनेसाठी आवश्यक निधीची तरतूद करणार पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे. नंदुरबार जिल्ह्यातील दरा मध्यम प्रकल्पातील पाणी पाईप डिस्ट्रीब्युशन सिस्टीमद्वारे थेट शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचविण्यासाठी अंदाजे तेरा कोटी रुपयांच्या निधीची आवश्यकता असून, त्यासाठी निधीची तरतूद करण्यासाठी प्रयत्नशील असून लवकरच या संदर्भात जलसंपदा मंत्री व सचिव स्तरावर बैठक आयोजित करण्यात येईल, असे राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली. या बैठकीदरम्यान पालकमंत्री कोकाटे यांनी तत्काळ जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या कार्यालयाशी संपर्क साधत दरा प्रकल्पासाठी आवश्यक निधीची तरतूद करून देण्याची मागणी केली. शहादा तालुक्यातील दरा मध्यम प्रकल्पाला आज वीस वर्षे पूर्ण झाली असून हा प्रकल्प यंदा पूर्ण क्षमतेने भरलेला आहे. सध्या या प्रकल्पात तब्बल पाचशे एमसीएफटी इतका पाणीसाठा असूनही पाटबंधारे व्यवस्था नसल्याने या पाण्याचा उपयोग शेतकऱ्यांना होऊ शकत नाही. परिणामी मोठ्या प्रमाणात सिंचनाची संधी वाया जात आहे. या बैठकीस आमदार राजेश पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, निवासी उपजिल्हाधिकारी कल्पना ठुबे, जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता राहुल पाटील यांच्यासह कृषी आणि महसूल विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री कोकाटे यांनी सांगितले की या विषयावर शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी आणि संबंधित विभागीय अधिकाऱ्यांसह लवकरच जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या दालनात बैठक आयोजित केली जाणार आहे. या बैठकीतून प्रकल्पासाठी आवश्यक निधी मंजूर करून साठलेले पाणी पाईप सिस्टीमद्वारे शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचविण्यासाठी प्रयत्नशील राहू, असे त्यांनी स्पष्ट केले. या उपक्रमामुळे शहादा तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांना थेट सिंचनाचा लाभ मिळून दरा प्रकल्पाचा उपयोग खऱ्या अर्थाने कृषी विकासासाठी होईल, अशी अपेक्षा पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पासून तर म्हणजे पाणी स्टोअर आहे आणि गेल्या वीस वर्षापासून पाणी स्टोअर आहे, ते लाभ क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना होत नाही. पण ते इतके वीस वीस वर्ष बांधून काय उपयोग? एक तर तुम्ही ते एस्टिमेट करताना डिस्ट्रीब्युशनचं एस्टिमेट वेगळं केलं आणि एम आय टॅकचं एस्टिमेट वेगळं केलं. एक तर ते एकत्रित एस्टिमेट करायला पाहिजे होतं, पण त्याच्यामध्ये तेवढं दायित्व तुम्ही जर मंजूर करून दिलं, मंजूर केलंय मला असं वाटतं, पण त्याला निधी उपलब्ध नाहीये, तर मग ते तेवढं जरा प्रायोरिटीने घ्या ना. नंदुरबार दरा म्हणून आहे आठ प्रोजेक्ट आहे, नाही सगळे नंदुरबार जिल्ह्यातले का? नंदुरबार जिल्ह्यातले आठ प्रकल्प एकूण. त्याची मी बोलतो, सीएम साहेबांना पण सांगतो आणि माझ्यावरती तिथले आमदार आहेत राजेश पाटील, ते पण भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, तर त्यांना पण घेऊन जातो मी आणि लवकरात लवकर दायित्व मंजूर करायला फाईल पाठवा तुम्ही. मी.